तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहे, त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात महिला देखील आलेल्या आहेत. पलीकडे लहान लहान शाळेच्या मुली देखील आंदोलन करताना दिसत आहेत आपल्या यशस्वी ताईच्या केसमध्ये आणि त्या आरोपीला फाशी मिळण्यासाठी. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, इथं बऱ्याच प्रमाणात महिला ह्या जोडलेल्या आहेत आणि आपली लहान लहान मुली देखील तिकडे शाळेच्या आलेल्या आहेत.
दिनांक 25 रोजी yashashri shinde ही घरातून गेली आणि घरी आली नाही आणि दुसऱ्या दिवशी तिचं निर्घृणपणे हत्या झालेली आहे असं निदर्शनास आलं. ॲक्च्युली ज्या 25 जुलैला ती घरातून गेली त्यावेळेला साधारण संध्याकाळच्या वेळेला आईवडिलांनी तिच्या पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट नोंदवली की आमची मुलगी हरवलेली आहे म्हणून, तर तिचा शोध घेण्यात यावा. तर त्यांच्याकडून सांगण्यात आलं की तुम्हीही मुलीला शोधा, आम्हीही मुलीला, आम्ही पण आमच्या मार्ग आमचेही प्रयत्न करतोय म्हणून. अशा परिस्थितीमध्ये जर त्यावेळेला थोडंसं प्रॉम्प्टनेस पोलिसांनी दाखवलं असतं तर कदाचित ही हत्या टळली असती असं मला वाटतंय. आणि समाजामध्ये अशा पद्धतीची जी विकृती वाढत चाललेली आहे त्याच्यावर एकच उपाय म्हणजे अशा गुन्हेगारांचे गुन्हे हे फास्ट ट्रॅकवर चालून अशा गुन्हेगारांना जास्तीत जास्त मोठी शिक्षा देण्यात यावी आणि अशी मोठी शिक्षा जेव्हा होईल म्हणजे जवळजवळ फाशीची शिक्षा त्याला दिली पाहिजे. अशी फाशीची शिक्षा जेव्हा त्याला होईल त्यावेळेला मनामध्ये पोलिसांच्या विषयी दहशत निर्माण होईल आणि अशा पद्धतीचे गुन्हे हे कमी होतील.
आत्ता यशस्वीताईची केस असेल, पाठीमागच्या 10-15 दिवसामध्ये आपली अक्षताताई म्हात्रेची केस असेल शिळफाटा घोळ गणेश मंदिरामध्ये घडलेली. आणखी नवीन एक बातमी काल समोर येते, आपल्या नावाशिवा गावामधल्या एका ताईवरती डोक्यामध्ये सळईनी वार केलेत. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काय वाटतं, कायद्याचा धाक जरा कमी झाल्यासारखं वाटतंय का?
केव्हाही. आणि दुसरीकडे आपल्याला लाडकी बहीण म्हणून आपल्याला 1500 रुपये देत आहेत सरकार आणि त्याच्यासाठी महिला लाईनच्या लाईन लावतात आपल्या भावावरती विश्वास ठेवून. पण आता हा विश्वास त्यांनी घालवला आहे, कारण की बहीण सुरक्षितच जर नसेल तर ती 1500 रुपये घ्यायला येणार कुठे तुमच्याकडे? पहिले तिची सुरक्षा महत्त्वाची आहे, तिची शारीरिक सुरक्षा आहे, तिची लैंगिक सुरक्षा आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दोन्ही केसेसमध्ये त्यांच्यावरती बलात्कार होऊन नंतर त्यांची हत्या झालेली आहे. म्हणजे महिलांचं शोषण हे अशा पद्धतीने जर माणसं करतायत याचा अर्थ ह्याच्यामध्ये राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही डळमळीत झालेली आहे असं दिसतंय चित्र.
महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित राहिल्यात का नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे.
हां, केव्हाही हाच प्रश्न निर्माण झालेला आहे की भीती ही राहिलेली नाही आहे, शासनाची भीती राहिलेली नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही. आपण काही केलं तरी आपण याच्यातून सुटू शकतो अशा कदाचित त्यांची एक टेंडन्सी तयार झालेली आहे. आणि ह्याच्यावरती उपाय म्हणजे अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षाच देण्यात यावी अशी आमची सगळ्या महिलांची मागणी आहे. आम्ही इथं सर्वपक्षीय महिला जमा झालेलो आहोत, त्याच्याचबरोबर शाळेच्या विद्यार्थिनीसुद्धा इथे जमा झालेल्या आहेत. उरणमध्ये तर हा आक्रोश चालूच आहे, पण ह्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर आता उमटत आहेत आणि ह्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा करावी अशी आमची इथे मागणी आहे. आणि अशा पद्धतीची मागणी करायला आम्ही आता प्रांत साहेबांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडून आम्ही तशी अपेक्षा ठेवतो की ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय देण्यात येईल. आणि अजून मला एक अपील करायचं आहे वकील लोकांना की वकिलांनी सुद्धा अशा माणसाचं वकीलपत्र घेऊ नये. आमच्या महिला भगिनींची वकिलांकडे अशी मागणी आहे की अशा गुन्हेगारांचे वकीलपत्र कुठल्याही वकिलांनी घेऊ नयेत आणि त्यांना वकील न देताच त्यांचा निर्णय लावण्यात यावा असं माझी मागणी आहे.
पण उशिरा मिळालेला न्याय देखील हा न मिळालेला न्यायासारखा असतो.
हां, म्हणून आम्ही सांगितलंय की हा जो गुन्हा आहे, हा खटला आहे, हा फास्ट ट्रॅकवर चालावा. फास्ट ट्रॅकवर चालून त्याला ही शिक्षा त्वरित देण्यात यावी.
महिला आयोगाने काल उरणमध्ये जाऊन भेट घेतली पीडित कुटुंबाची. महिला आयोगाने ज्या पद्धतीनं पीडित कुटुंबाची भेट घेतली त्या पद्धतीने अक्षताताई म्हात्रेची केस असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक केसेस अशा समोर येत आहेत आपल्या, हे तर जस्ट सुरुवात आहे. महिला आयोगाने काय ठोस निर्णय घ्यावेत किंवा शासनाने महिलांच्या सुरक्षतेसाठी काय निर्णय घ्यावेत असं वाटतं तुम्हाला?
महिला आता नोकरीसाठी, शिक्षणासाठी सतत बाहेर पडत असतात. त्या रेल्वेनी प्रवास करतात, बसनी प्रवास करतात. काही ठिकाणी CCTV कॅमेरे नसतात, कुठे लाईट्स नसतात, कुठे त्यांच्या जाण्याच्या रहदारीच्या मार्गावरती पोलीस चौकी नसते, मदतीची हाक मारली तर कोण येणार नाही. अशा ठिकाणाहून महिलांना सुद्धा जावं लागतं. तर अशा ठिकाणी जी सुनसान जागा आहेत, अशा प्रत्येक शहरामधल्या अशा ज्या जागा असतील त्या जागांच्या ठिकाणी तरी कमीत कमी कॅमेरे लावण्यात यावेत, म्हणजे जेणेकरून महिला थोडी तरी गुन्हेगारांना थोडी तरी दहशत बसेल की इथे कॅमेरा आहे, आपण इथं जर काय गुन्हा केला तर आपण पकडले जाऊ शकू. आणि हे 1500 रुपये वगैरे महिलांना देण्यापेक्षा महिलांच्या सुरक्षेसाठी ते खर्च करा, असं मी मागणी करेल.
ताई, अजूनपर्यंत यशस्वी ताईचा जो आरोपी आहे, मुख्य आरोपी आहे, तो अजूनपर्यंत पकडला गेला नाही आहे. तर कायद्यामध्ये किंवा पोलिसांवरती राजकीय दबाव आहे उरणमध्ये असं वाटतं तुम्हाला?
राजकीय दबाव असल्याशिवाय असं होऊ शकत नाही, कारण यशश्री शिंदेची जी केस आहे ती तिला आत्ता मला वाटतं एक महिना होत आलेला आहे. ती केस घडत नाही घडत ही केस झालेली आहे. तर मला असं वाटतं की पोलीस अधिकारी किंवा काय त्यांच्यावर दबाव असल्याशिवाय याला
वाटतो दबाव?
हो, दबाव असल्याशिवाय ह्या गोष्टी अशा एवढ्या उशिरा होऊच शकत नाही. आणि मला एक म्हणायचं आहे की जेवढी प्रोसेस म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी जेवढी तुम्ही घाई केलेली आहे ना, त्याच पद्धतीने त्याच घाईने फास्ट ट्रॅकवर जर ह्याचा निर्णय घेतला आणि आरोपींना जर तुम्ही शिक्षा दिली तर नक्कीच आमच्या सगळ्या महिलांचं समाधान होईल, कारण या घटना कुठे ना कुठे थांबल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतंय.
यशस्वी ताईला न्याय मिळाला पाहिजे सगळ्यांनी सांगा.
सगळ्यांनी हो, केव्हाही त्यासाठीच जमलोत आम्ही इथे, त्यासाठी लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर चालून त्यासाठीच एवढ्या महिला इथे जमलेल्या आहेत.
लवकरात लवकर. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. चला, या ठिकाणी शाळेतल्या महिला मुली आहेत आणि सगळ्या महिला आलेल्या आहेत, सर्वपक्षीय महिला जमा झालेल्या आहेत. यशस्वी ताईला न्याय देण्यासाठी हा सगळा आपण केलेला प्रयत्न आहे, परंतु अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाकडून आरोपीला पकडला जात नाहीये.
खरं तर निगृण हत्या झालेली आहे तिच्या. ती यशश्री शिंदेनंतर थोड्याच दिवसा अगोदर अक्षता म्हात्रे हिचंही हत्याकांड झालं होतं, बलात्कार झाला होता आणि कालच एक नवीन समोर आलेलं आहे की न्हावा गावामध्ये देखील असं झालेलं आहे. तर मला असं वाटतं ह्यामागे कोणाचा हात आहे आम्हाला माहिती नाही. आपण मनुष्याच्या वृत्तीला आपण संपवा असं आपण म्हणतोय. ह्याच्यात कुठलेही धार्मिक गोष्टी आपण आणत नाही आहे, त्या येऊन देत नाही आहे. कारण आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे, जो अन्याय झाले त्या स्त्रीवर, त्या मुलीवर लवकरात लवकर तिला न्याय मिळाला पाहिजे. कारण तुम्ही नुसतं 1,500 रुपयाचा जो आमिष दाखवून त्यांचा जो विश्वास गोळा केला होता त्या विश्वासाचा घात करत आहेत. त्यामुळे ते आता तो आमिष दाखवणं, त्यांना भुलवणं सोडून द्या आणि लवकरात लवकर न्याय द्या.
लाडक्या बहिणीला पैसे देण्यापेक्षा संरक्षण दिलं पाहिजे.
जास्त दिलं पाहिजे. म्हणून तर आम्ही बोलतोय ना की लाडक्या भाऊंना आम्ही निवेदन देतो की नको तुमचे 1,500 द्या, आम्हाला सुरक्षेचा आधार.
ठीक आहे, thank you.
1,500 आम्हाला हवा सुरक्षेचा आधार.
ओके, माझा माईक फक्त तुमच्यासोबत ठेवाल का?
नको आम्हाला 1,500, नको आम्हाला 1,500, नको आम्हाला 1,500. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, नराधमांना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
लाडक्या बहिणीला न्याय द्या, न्याय द्या, लाडक्या बहिणीला
न्याय द्या,
लाडक्या बहिणीला न्याय द्या,
द्या आम्हाला सुरक्षेचा आधार, द्या आम्हाला सुरक्षेचा आधार.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
We want, we want, we want.
ए छत्र्या उघडून येऊ नका पुढे.
छत्री बंद करा, छत्री बंद करा.